डोंबिवलीजवळ भोपरगाव देसलेपाडा मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं उद्घाटन सोहळ्याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मनसे आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील हे एकाच व्यासपीठावर आले होते. यावेळी मंत्री चव्हाण यांनी आम्ही तिघे एकत्रच असून स्थानिक पातळीवर आम्ही सर्वजण अनेक वर्ष विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय असे सांगितले. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणाले, काही वेळेस वरिष्ठ मंडळींची जी भावना असते ती भावना स्पष्ट करता येत नसतात. कल्याण लोकसभेमधील असलेले सर्व लोकप्रतिनिधी एकत्रित आहोत. युती संदर्भातले निर्णय वरिष्ठ मंडळी घेत असतात, परंतु स्थानिक पातळीवर आम्ही सर्वजण अनेक वर्ष विकासाचा अजेंडा घेऊन चाललोय. हिंदुत्वाच्या आणि विकासाच्या अजेंड्यावर एकत्रित आहोत. हा मतदारसंघ उजव्या विचारसरणीचा आहे. या उजव्या विचारसरणीच्या मतदारसंघात श्रीकांत शिंदे पुन्हा हॅट्रिक करतील. नवी मुंबईत समाविष्ट करण्यात आलेल्या 14 गावांमधील दहिसर मोरी येथे रस्ते काँक्रीट करण्यासाठी 14 कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे डोंबिवलीजवळील भोपर ते कोपर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी देखील 20 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम खात्यातून शंकेश्वर नगर ते भोपरगाव देसलेपाडा या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 15 करोड मंजूर झाले असून या रस्त्याच्या कामासाठी माजी नगरसेविका रवीना अमर माळी, संदीप माळी, सचिन म्हात्रे व संजय देसले यांनी पाठपुरावा केला आहे.
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या सरकारच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागामधील रस्ता त्याची दर्जोन्नती करणं आणि त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी देणं असं काम हे पूर्ण सर्व भागांमध्ये होत आहे. मला सांगायला आनंद होतो की आदरणीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या या सरकारच्या माध्यमातून या पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये जवळजवळ 188 कोटी रुपयाचा निधी हा आपण या माध्यमातून दिला गेलेला आहे. त्यामुळे हे सर्व कामं विकासाच्या कामांना खऱ्या अर्थाने गती देण्याचं काम झालं आहे. आणि आज याही भागामध्ये आपल्याला माहीत आहे की भोपरमधला असणारा हा रस्ता हा काँक्रिटीकरणाचा रस्ता करण्याच्या संदर्भातला आपण निर्णय घेतला होता आणि त्या कामाचं आज भूमिपूजन हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालं आहे. लवकरच या सर्व कामांना सुरू होईल आणि ही कामं लवकरात लवकर चांगल्या प्रतीची होण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व रस्ते काँक्रिटीकरणाच्या संदर्भात करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. धन्यवाद.